नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. कोकणातील अनेक भागांना पावसाने झोडपले असून मध्य महाराष्ट्राच्याही काही भागात रविवारी जोरदार पाऊस पडला. तसेच उर्वरित भागातही पावसाने हजेरी लावली. पुढील चार दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भाच्या अनेक भागात पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. संपूर्ण अंदाज पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. समुद्रसपाटीवरील कमी दाबाचा पट्टा रविवारी दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत कायम होता. कमी दाबाचं क्षेत्र अंतर्गत ओडिसा व लगतच्या छत्तीसगडवर स्थित आहे. तसेच आगामी दिवसात महाराष्ट्रावर बंगालच्या उपसागरावर कमी हवेचा दाब राहणार आहे. अरबी समुद्रावरून नैऋत्य दिशेने वाहणारे वारे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातच्या दिशेनं वेगाने वाहणार आहेत. त्यामुळे चांगल्या पावसाला अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. कोकणात जोरदार, मध्य महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार, मराठवाड्यात हलका ते मध्यम तर विदर्भात मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकण वगळता इतर सर्व विभागात काही दिवसात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. यापुढील हवामानाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.